शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. या भागामध्ये ज्यांच्या साहित्याचं आपण अभिवाचन करणार आहोत त्या प्रतिभासंपन्न लेखिका, चतुरस्त्र कवयित्री म्हणजे शांता शेळके. मराठी साहित्य विश्वामध्ये त्यांनी भरीव असं योगदान दिलंच, मात्र त्याबरोबरच मराठी व्यतिरिक्त विविध भाषांमधलं साहित्य त्यांनी मराठीत अनुवादित केलं. यामध्ये एक खूप प्रसिद्ध गाजलेला त्यांचा काव्यप्रकार म्हणजे जपानमध्ये जपानी हायकू नावाने जो काव्यप्रकार गाजलेला आहे, प्रसिद्ध आहे, त्याचा मराठी अनुवादन त्यांनी केलेलं आहे, जे पाण्यावरच्या पाकळ्या नावाने प्रसिद्ध आहे. तर जपानी हायकूला आता त्यांनी अनुवादित केल्यानंतर मराठीच हायकू म्हणावं <laughs> असं अनेक रसिक वाचकांना वाटायला लागलं. इतका तो काव्यप्रकार त्यांनी मराठी साहित्य क्षेत्रात सुद्धा गाजवला. अशा चतुरस्त्र कवयित्री, प्रतिभासंपन्न लेखिका शांता शेळके यांच्या साहित्याचं अभिवाचन करण्यासाठी आजही आपल्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री ऐश्वर्या नारकर आणि अभिनेत्री पूर्वा भिडे. नमस्कार, आपल्या दोघींचं खूप स्वागत आहे पुन्हा एकदा. आणि पुन्हा एकदा शांताबाईंचं साहित्य आपण वाचनासाठी घेणार आहोत. त्यांनी म्हणजे पत्रकार म्हणून असेल किंवा कवयित्री, प्राध्यापिका म्हणून खूप काम केलं आणि खूप योगदान दिलं. यामध्ये साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा म्हणूनही त्यांचं एक वेगळं स्थान, <laughs> त्या एका वेगळ्या दृष्टिकोनातनही त्यांना पाहिलं जातं. शांताबाईंच्या या सगळ्या साहित्य प्रवासामध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा हे त्यांचं एक वेगळं स्थान होतं. आणि त्या जेव्हा साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा होत्या तेव्हा त्यांचं अध्यक्षीय भाषण त्यांनी टिपलेलं आहे आणि रसिकतेबद्दल त्यांनी काय सांगितलं ते आता आपण वाचूया.
रसिकतेची बहुमुखी साधना.
आहा.
साहित्यप्रेमी रसिक बंधू भगिनींनो, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या या 69व्या अधिवेशनासाठी आपण सर्वजण आज इथे जमलो आहोत. हे संमेलन आळंदी येथे भरत आहे, हा मोठाच भाग्ययोग आहे. एकतर संतश्रेष्ठ आणि कविश्रेष्ठ श्री ज्ञानदेव यांच्या संपर्काने या स्थळाला अलौकिक पावित्र्य लाभलेलं आहे. दुसरं म्हणजे ज्ञानेश्वरांच्या संजीवन समाधीच्या सप्तशताब्दीचं हे वर्ष आहे. असा अपूर्व योग साधून भरणाऱ्या या संमेलनाच्या अध्यक्षपदी आपण माझी योजना केली. मराठी साहित्यिकाला लाभणारा सर्वोच्च मान आपण मला दिलात. त्यामुळे माझं मन यावेळी विविध भावनांनी उचंबळून आलं आहे, हे मी आपणास कसं सांगू? त्यासाठी ज्ञानोबारायांच्याच शब्दांचा मला आधार घ्यावा लागत आहे. बहुत सुकृताची जोडी म्हणून या सुंदर आणि पावन शब्दोत्सवात आपण मला सहभागी करून घेतलं आहे. त्याची नम्र आणि कृतज्ञ जाणीव मला आहे. साहित्य संमेलनाच्या सुंदर सोहळ्यासाठी आपण सारे आज इथे एकत्र जमलो आहोत. पण मुळात साहित्य संमेलन या गोष्टीलाच काही मंडळींचा विरोध आहे. ही संमेलनं म्हणजे निव्वळ उत्सव किंवा जत्रा असून त्यात वेळेचा आणि पैशाचा अपव्यय होण्याखेरीज अन्य काही पदरात पडत नाही, अशी या लोकांची तक्रार आहे. मला असं म्हणायचं आहे की साहित्य संमेलनं म्हणजे उत्सव किंवा जत्रा जरी असल्या तरी त्यांच्याकडे इतक्या तुच्छतेने किंवा अवहेलनेने बघण्याचं काही कारण नाही. उत्सव, जत्रा हा आमच्या सांस्कृतिक परंपरेतला एक महत्त्वाचा घटक आहे आणि तो फार सुंदर आहे. वेळेच्या आणि पैशाच्या अपव्ययाचीच गोष्ट घेतली तरी असा अपव्यय आजकाल आपण अनेक बाबतीत करत असतो. त्यातला थोडा भाग साहित्य संमेलनासाठी खर्ची पडला तर त्यामुळे फारसं काही बिघडतं असं मला वाटत नाही. अशा संमेलनांची फलश्रुती काय हा प्रश्नही मला असाच निरर्थक वाटतो. आनंद हीच स्वतंत्रतः फलश्रुती होऊ शकत नाही का? आणि हा आनंद तर साहित्य संमेलनात अनेक प्रकारे अनेक पातळ्यांवरून मिळत असतो. इथे येणाऱ्या आधीच्या पिढीच्या ज्येष्ठ साहित्यिकांची भेट नव्या पिढीच्या उमेदवार लेखकांना घेता येते. या भेटीचा आनंद मोठा असतो यात शंका नाही. जीवनातल्या सर्वच गोष्टींकडे निरसलेल्या वृत्तीने बघणारे काही खुरटे लेखक सोडले तर इतर तरुण लेखकांच्या दृष्टीने हा एक रोमांचकारक अनुभव असतो. ज्या लेखकाचं साहित्य आपण आवडीने आणि प्रेमानं वाचलं, ज्याने आपण विलक्षण प्रभावित झालो, त्या आपल्या पूज्य दैवतांना याची देही याची डोळा पाहावं ही तरुण वयातील एक उत्कट असोशी असते. असोशी.
हो.
आजच्या अनेक पोक्त साहित्यिकांनी आपल्या उमेदीच्या वयात ही असोशी अनुभवली असेल. माधव जुलियन यांना आपण पहिल्यांदा पाहिलं तेव्हा आपल्याला त्या भेटीचं केवढं अप्रूप वाटलं याचं कुसुमाग्रजांनी एके ठिकाणी फार सुंदर वर्णन केलं आहे.
माझा स्वतःचा एक अनुभव सांगते. तांबे आणि माधव जुलियन हे कवी आजही मला प्रिय आहेत आणि या माझ्या आवडत्या कवींचं मला कधी दर्शन होऊ शकलं नाही याची खंत मला सतत वाटत आली आहे. गमतीची गोष्ट ही की तरुणांना वडीलधाऱ्यांबद्दल कुतूहल असतं, तशीच वडीलधाऱ्या लेखकांना देखील तरुण लेखकांना भेटण्याची ओढ असते. तांबे यांना बोरकरांविषयी वाटलेलं कौतुक किंवा खांडेकरांनी बोरकर कुसुमाग्रज यांच्याविषयी व्यक्त केलेली आस्था आणि जिव्हाळा हा या प्रकारचा नव्हता का? जुन्या नव्या साहित्यिकांच्या होणाऱ्या अशा परस्पर गाठीभेटी आणि त्यातून रुजत जाणारे वाङ्मयीन ऋणानुबंध यांना अवसर प्राप्त करून देणं देखील साहित्य संमेलनाचा एक मोठा उपयोग आहे. जुन्या नव्या पिढीतल्या लेखकांनी एकत्र येण्याइतकंच लेखक आणि रसिक यांच्या होणाऱ्या परस्पर भेटीचंही मला मोल वाटतं. इतक्या आस्थेने आणि एवढ्या मोठ्या संख्येने साहित्य संमेलनाला उपस्थित राहणारे रसिक हा एकूण साहित्य व्यवहारातला एक महत्त्वाचा घटक नाही का? आपल्या पदरचे पैसे खर्चून, अनेक अडचणी सोसून, प्रसंगी बैलगाड्या करूनही आपला आवडता साहित्यिक डोळे भरून बघावा, त्याचे चार शब्द ऐकावेत म्हणून संमेलनाला येणारा हा अनामिक, काहीसा भाबडा तरी उत्कट मनोवृत्तीचा रसिक, त्याला लाभणारा आनंद मी कमी मोलाचा मानत नाही. इथे आज आपण सर्व रसिक मंडळी माझ्यासमोर जमलेली मला दिसत आहात. यातले काही मान्यवर साहित्यिक आहेत, तर काही साहित्यावर निर्हेतुक पण उत्कट प्रेम करणारे केवळ रसिकही आहेत. परंतु आपल्या साऱ्यांच्या साहित्यप्रेमाचा, साहित्यविषयक कुतूहलाचा उगम हा सारख्याच प्रकारे झालेला असतो. आजचे साहित्यिक हे कालचे रसिक आहेत, तर आजचे रसिक हे कदाचित उद्याचे नामवंत साहित्यिक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रसिकतेची साधना, जोपासना हा एक आनंदमय प्रवास असतो आणि हा आनंद आपण इतरांबरोबर वाटून घेत असतो. माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी लेखक झाले हा माझ्या आयुष्यातील निव्वळ एक योगायोग आहे. पण त्याआधी आणि त्यासाठी माझी रसिकता लहानपणापासून कशी फुलत गेली, संस्कारित होत गेली, कशी समंजस आणि प्रगल्भ होत राहिली याचा अनुभवही माझ्या आयुष्यातली मोठी घटना आणि मोठीच कमाई आहे. आपलाही अनुभव असाच असणार. तपशील वेगळे असतील पण आनंदाची जात तीच असणार. ही रसिकता कशी सिद्ध होत जाते तिचा मागोवा घेणं, त्या संदर्भातले आपले अनुभव परस्परांशी जुळवून बघणं ही गोष्टही तितकीच आनंददायक आहे. आणि आपण सारेजण शेवटी एकाच नात्याने एकमेकांशी कसे जोडले गेलो आहोत याचाही प्रत्यय आणून देणारी आहे.
आहा,
तर असं हे भाषण.
एखाद्या अनुभवी व्यक्तीने काहीतरी मार्गदर्शन करावं आणि एक आता अंकुर तो आता फुलणार आहे आणि साहित्य संमेलन ते सुरू होणार, म्हणजे तेव्हा केलेलं हे मार्गदर्शन किती छान असेल.
नाही म्हणजे आणि संमेलनं आपण जसं म्हणतो की फक्त काय गाठीभेटीच तर होतात, पण त्यांच्या दृष्टीने बघितलं आणि ते खरंही आहे की त्याच्यात कुणाला काय काय गवसत जाईल हे आपण नाही शब्दात मांडू शकत.
हो.
म्हणजे एखाद्या भेटीमुळे एखाद्याचं आयुष्य, एखाद्याचं जीवन समृद्ध होऊ शकतं. तर तसंच आहे ना. आणि साहित्यिकांच्या भेटीगाठी म्हणजे ते किती महत्वाचं आणि मोठी गोष्ट आहे ती.
<laughs> बघ, आता पुढचा लेख आपण जो वाचणार आहोत तोही त्यांचं आयुष्य कसं समृद्ध झालं, म्हणजे शांताबाईंचं आयुष्य कसं समृद्ध झालं की नवयुग साप्ताहिकामध्ये आचार्य अत्रे यांच्या नवयुग साप्ताहिकात त्यांनी काही वर्ष नोकरी केली, त्यानंतर मग दैनिक मराठाकडे सुद्धा त्या वळल्या. पण या सगळ्यामध्ये त्यांना भेटलेली जी वडीलधारी माणसं आहेत, तर वडीलधारी माणसं नावाचा एक ललित लेख संग्रहच त्यांचा प्रसिद्ध झाला की ज्यामध्ये त्यांनी आचार्य अत्रे यांच्याबद्दल सुद्धा लिहिलेलं आहे.
हो.
ते काय लिहिलंय जरा पाहूया.
<chuckles>
साहेब, आचार्य अत्रे काविळीच्या विकाराने आजारी. ही बातमी वर्तमानपत्रात वाचली आणि एकदम मी म्हणलं, अरे साहेब फार आजारी आहेत. खरं पाहिलं तर नोकरीच्या दृष्टीने आचार्य अत्र्यांबरोबर असलेला संबंध कितीतरी वर्षांपूर्वीच सुटला होता. ज्या नवयुग साप्ताहिकात त्यांच्याबरोबर मी काम करत होते तेही बंद पडून अनेक वर्ष झाली होती. पण तरी देखील केव्हाही कसल्याही संदर्भात त्यांचा उल्लेख करायचा असला तरी साहेब हेच संबोधन माझ्या तोंडी येई. तसे ते नेहमीच माझ्या दृष्टीने साहेब राहिले. ते संबोधन औपचारिक नव्हते, तसेच केवळ मालक सहकाऱ्यांच्या परस्पर संबंधातला मालकाचा रुक्ष बडेजाव दाखवणारेही नव्हते. माझ्या बाजूने त्या संबोधनाभोवती आदर, वचक, स्नेहभाव, वडीलकी आणि तरीही एक प्रकारचा अकृत्रिम जिव्हाळा याचे बंध निर्माण झाले होते. नोकरीनंतरही ते तसेच कायम राहिले. MAची परीक्षा झाल्यानंतर माझ्या स्वभावाशी, आवडीनिवडींशी आणि काम करण्याच्या कुवतीशीही अगदी विसंगत असा वर्तमानपत्रातल्या कामाचा पेशा मी पत्करला याचं अनेकांना आश्चर्य वाटलं. खरं तर समीक्षकमध्ये लिहिण्यासाठी मला पुण्याहून मुंबईला बोलवण्यात आलं. समीक्षक बंद झाल्यावर साहेब मला म्हणाले, तू आता नवयुगात लिहित जा. मला त्यात काय लिहिता येणार, मी विचारलं. वर्तमानपत्राच्या संपादकीय कचेरीत काम करणाऱ्यांना असल्या शंका विचारून चालायचं नाही, आचार्य अत्रे म्हणाले. लिहिणाऱ्याला इथं कितीतरी लिहिण्यासारखं असतं. तू छोटी छोटी प्रासंगिक स्फुटं लिहित जा, इंग्रजी आर्टिकल्सची भाषांतरं करीत जा. आपल्याकडे केवढी तरी पुस्तकं परीक्षणासाठी येत असतात, त्यांची परीक्षणं लिहित जा. कोणाकोणाच्या मुलाखती घ्यायच्या असतात, सभांचे रिपोर्ट्स द्यायचे असतात. एखादा मोठा माणूस अकस्मात मुंबईत येऊन जातो, त्याच्या भेटीचं वृत्त द्यायचे असते. वाङ्मयीन चर्चा तर त्या कव्हर करायच्या असतातच. एकदा तू लिहायला सुरुवात केलीस की तुझी तुलाच दृष्टी येत जाईल.
ही सारी लांबलचक यादी ऐकून माझी छाती दडपून गेली. आजवरचा माझा लेखनाचा अनुभव फारच तुटपुंजा होता. शिवाय खरं म्हणजे मला इथे करमतही नव्हतं. घरच्या लोकांची आठवण येत होती. पुण्याच्या संरक्षित लहानशा मर्यादित जगातून मुंबईच्या अफाट घाईगर्दीच्या, गोंधळाच्या आणि संघर्षाच्या जगात आलेल्या मला क्षणोक्षणी चुकल्यासारखं वाटत होतं. मी परत जाते असं मी पुन्हा पुन्हा म्हणले, पण अत्र्यांनी मला परत जाऊ दिलं नाही. माझी राहण्याची सोय होईपर्यंत म्हणजे जवळजवळ 7-8 महिने त्यांनी शिवाजी पार्क येथील आप्पट हाऊसमधील स्वतःच्या निवासस्थानी आपल्या घरच्या मंडळींबरोबर माझी राहायची व्यवस्था केली. घरच्यासारखीच मला वागणूक दिली. येता जाता स्वतःच्या गाडीतून मला आणले नेले. ऑफिसमध्ये त्यांच्या डब्यातले जेवण मी जेवले. आणि हळूहळू पण निश्चितपणे ऑफिसमधल्या कामात माझं मन रमून जावं अशी त्यांनी तरतूद केली. हे सारे त्यांनी इतक्या सहजपणे अधिकाराचा बडेजाव न दाखवता किंवा गाजावाजा न करता केले की मलाही त्या गोष्टीचं दडपण वाटलं नाही. मी नवयुगमध्ये लिहू लागले. राजकारणात मला कधीच काहीच गम्य नव्हते. त्या विषयाची मला गोडीही नव्हती. पण राजकारणाव्यतिरिक्तही जीवन किती समृद्ध आहे, गुंतागुंतीचं आहे आणि त्यात कसे परोपरीचे संघर्ष चालू असतात याची जाण मात्र मला नवयुगच्या ऑफिसातच प्रथम आली असं म्हणलं तरी चालेल. मी 5 वर्ष की 6 वर्ष नवयुगमध्ये काम केलं. नवयुग साप्ताहिकाने मराठी वृत्तपत्रीय क्षेत्रात केलेल्या कामगिरीमध्ये माझा वाटा नगण्य होता, परंतु लेखक म्हणून आणि माणूस म्हणूनही तिथे जमवलेली शिदोरी मला जन्मभर पुरेल एवढी मोठी आहे.
वा.
मी नवयुगमध्ये काम करू लागल्यानंतर हळूहळू साहेबांनी मला लेखनाची एक नवी दृष्टी दिली. माझे लेखन ते स्वतः तपाशीत आणि त्यातल्या क्लिष्ट, दुभोंदा, गुंतागुंतीचा भाग ते भराभर खोडून टाकत. एखादा लेख मनास आला नाही तर सगळ्याच्या सगळा लेख तो सरळ फाडून केराच्या टोपलीत टाकून देत आणि सारे काही मला पहिल्यापासून लिहायला लावत. प्रारंभी असे काही झाले की मी फार खट्टू होई, पण साहेब हसून म्हणत, तोंड वेडवाकडं करायला काय झालं, जा ते सारं पुन्हा लिहून काढ. आणि मग मी पुन्हा लिहित बसे. मला कंटाळा येई, राग येई, वाईट वाटे, पण लिहिण्या वाचून गत्यंतरच नसे. कॉलेजातून नुकतीच बाहेर पडलेली मी नवशिकी अजाण विद्यार्थिनी होते. अलंकारिक, काव्यात्मक, हळव्या, स्वप्नाळू भाषाशैलीचा माझ्यावर फार पगडा होता. तसे लिहिण्यात काहीतरी विशेष बहादुरी आहे असे मला वाटे. पण साहेबांनी कटाक्षाने माझी ती कृत्रिम शैली मोडून टाकली आणि साधे, सुबोध, सरळ मराठी लिहिण्याची त्यांनी मला सवय लावली. साहेब स्वतःचे लेखन स्वतः करत, पण तितक्याच सहजतेने आणि सफाईने 7-7, 8-8 कॉलमांचा मजकूर बसल्या बैठकीत डिक्टेट करून सांगतही.
कुठे वाक्याच्या जुळवाजुळवीसाठी त्यांना थांबावे लागत नसे. सकाळी 12-12:30 वाजता साहेब प्रेसमध्ये येत. आल्याबरोबर घंटा वाजवून मॅनेजरला बोलवीत व सारी पत्रे मागवून ती वाचून काढत. त्यातच फोन खणखणत असे, त्यातच परगावची माणसं भेटीला येत, त्यातच एखाद्या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून जायचे असे, त्यातच कॉलेजच्या वाङ्मय मंडळाचे उद्घाटन करायचे असे. पण नवयुगाचा आठवड्याचा लेख कधी चुकला नाही. अत्रे उवाचला कधीही खंड पडला नाही. माणसे येत तेवढ्यापुरते साहेब लेखनाचे काम बंद ठेवत. गप्पाष्टके झडत, चहाचे कप मागवले जात. कधी जोडीला शेजारच्या हॉटेलातून चिवडाही मागवला जाई. मध्येच हसण्याचा कल्लोळ उसळे, वादविवाद विकोपाला जात, खूप आरडाओरडा होई. पण जरा वेळाने माणसं निघून जात. साहेब आपल्या दोन्ही प्रचंड हातांची कोपरे टेबलच्या कडेला टेकून ओंजळीत मस्तक धरत आणि डोळे अर्धवट मिटून मला म्हणत, हां, आपण कुठपर्यंत आलो होतो? मधल्या सगळ्या गप्पाष्टकांमध्ये मी इतकी वाहून गेलेली असे की लेख कुठपर्यंत आला होता ते मला मुळीच आठवत नसे. पण साहेबांच्या डोक्यात लेखाचे सूत्र अखंड असे. ते चटकन सांगत, अमक्या अमक्या वाक्यापर्यंत आपण आलो होतो, हां, पुढे लिहून घे, की लेख पुढे सुरू. असे किती लेख त्यांनी मला सांगून लिहून घेतले, किती विषयांवरचे लेख लिहून घेतले. लेख डिक्टेट करताना 5-5 तास ते सलग मजकूर सांगत. मग चहा, जेवण कशाचीही त्यांना आठवण होत नसे. शेवटची काही वर्ष साहेबांच्या सर्वच जीवनाला एक अनैसर्गिक अशी गती, ताण आला होता. मग अजूनही अनेक आघात देण्याघेण्यास समर्थ असेल, पण देहाला त्याच्या मर्यादा जाणवू लागल्या होत्या. शेवटी त्या थकलेल्या शीर्ण शरीराला विश्रांती मिळाली. साहेबांच्या निधनानंतर मी शिवशक्तीत गेले. त्यांच्या पायावर डोकं ठेवलं आणि मधले काळाचे अंतर एकदम नाहीसे झाले. धुळीने अंधुक झालेल्या चित्रावरून पाण्याचा हात फिरवावा तसे मन उजळले. जुन्या दिवसांचे सारे रंग पुन्हा ताजे टवटवीत झाले. साहेब आपल्या ऑफिसात बसले आहेत, भराभर लिहित आहेत, माणसांशी गप्पा मारता मारता खळखळून हसत आहेत, नव्या चित्रपटातली गाणी बोलता बोलता जुळवत आहेत, नव्या लेखातल्या कल्पना सांगताना उचंबळून येत आहेत. मध्येच असंख्य व्यापातून वेळ काढून मुलींची, नानीची किंवा मिनीची पत्रे कौतुकाने वाचून दाखवित आहेत. दिवसगतीने या चित्रावर पुन्हा धूळ बसेल, रंग फिकट होतील, आठवणी अंधुक होतील, पण तरीही साहेब हे मनात कुठेतरी सतत साहेब म्हणूनच राहतील.
वा,
वाचू आनंदे.
खरं बघायला गेलीस तर एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीबद्दल केलेलं हे चित्रण आहे, पण यात तिसऱ्या व्यक्तीला म्हणजे वाचकाला समरसून घेणं ही सुद्धा किमया असावी लागते किंवा हे सुद्धा कौशल्य असावं लागतं आणि ते त्यांना चांगलं ज्ञात होतं.
हो.
म्हणजे साहेब ही एक आदरपूर्वक व्यक्ती आचार्य अत्रे यांच्या स्वरूपामध्ये त्यांना जेव्हा भेटले, त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांचा सहवास लाभला आणि त्याबद्दलचं अगदी दैनंदिन जीवनातल्या सगळ्या गोष्टी त्यांनी टिपलेल्या आहेत खऱ्या तर, पण आपणही समरसून जातो.
हो.
की काय नातं होतं आणि त्या नात्यामध्ये खरोखर त्या कशा मग नंतर समृद्ध लेखिका होत गेल्या, हा सगळा प्रवास आहे. खरं तर त्यांच्या कोणत्याही लेखनामध्ये एक लय आहे, एक चाल आहे आणि काव्य सापडतं आपल्याला. असंच आता काव्याकडे वळणार आहोत आणि शांताबाईंचं एक फार सुरेख काव्य आहे, ते वाचूया आपण.
मी माझे गाणे. मी माझे गाणे गुणगुणत राहिले, मी माझे गाणे गुणगुणत राहिले, वेडे पण काय लोक म्हणत राहिले. कुणीही शिरकाव आत ना शके करू, कुणीही शिरकाव आत ना शके करू, कोश असा भवती मी विणत राहिले.
वा.
वेगळेच ऋतू इथले बहर वेगळे, वेगळेच ऋतू इथले बहर वेगळे, मी परंतु माझ्यातच भिनत राहिले.
आहा.
गर्दीतून जाताना अंग चोरता, गर्दीतून जाताना अंग चोरता, वाटांवर परक्या वणवणत राहिले. प्राणांहून जपला हा रेशमी चुडा, प्राणांहून जपला हा रेशमी चुडा, काचातून नाजूक किणकिणत राहिले. वर्षांचा ढीग इथे साठला किती, वर्षांचा ढीग इथे साठला किती, मातीतून त्या मलाच खणत राहिले.
आहा.
मी माझे गाणे गुणगुणत राहिले.
अंतर्मुख करायला लावते ही कविता आपल्याला खरोखर.
अगदी.
आणि म्हणजे स्वप्नांचे अनेक तरंग घेऊन येणारी स्वप्नतरंग नावाची त्यांची पहिली कादंबरी, म्हणजे त्यांनी त्यांच्या आयुष्यात लिहिलेली पहिली कादंबरी ही स्वप्नतरंग नावाची होती. अर्थात ती थोडीशी असं म्हणतात की बालसाहित्यावर आधारित अशीही होती, म्हणजे बालसाहित्याला सुरुवात त्यांनी तिथून केली असावी.
बर,
त्यांचं बालसाहित्य किंवा बालगीतं ही सुद्धा विशेष गाजली.
अगदी गोड.
म्हणजे शांता शेळके हे नाव आपण आपल्या आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यात घेतलं तरी त्यांचं साहित्य उपलब्ध आहे.
<chuckles>
तसं बालगीतं किंवा बालसाहित्य हे सुद्धा त्यांनी भरपूर असं दिलेलं आहे. त्यातलीच एक कविता आहे भातुकली नावाची.
<chuckles>
म्हणजे भातुकलीची ओळख आपल्याला लहानपणी होते, मात्र शांताबाईंना ती भातुकली कशी दिसते पाहूया.
भातुकली. चार उभारल्या भिंती केले छोटे घरकुल, चार उभारल्या भिंती केले छोटे घरकुल, बोळक्यांची उतरंड तीन खड्यांचीच चूल. चुलीवर बोळक्यात शिजे खोटे खोटे अन्न, चुलीवर बोळक्यात शिजे खोटे खोटे अन्न, भातुकलीच्या खेळात विसरले देह भान. चुलीतून उसळल्या लाल जास्वंदीच्या ज्वाळा, चुलीतून उसळल्या लाल जास्वंदीच्या ज्वाळा, भिंती उंचावत गेल्या थेट भिडल्या आभाळा. बोळक्यांची उठे फौज, बोळक्यांची उठे फौज, आत बंदिस्त मी झाले, झुके छप्पर खालती पायभुईने गिळले.
सांज काजळत आली हाका येतात दुरून, सांज काजळत आली हाका येतात दुरून, आई ठेव ना हा आता खेळ सारा आवरून.
आहा.
म्हणजे इतकं परफेक्ट आहे हे की खेळ खेळ खेळतात दिवसभर बच्चे कंपनी आणि शेवटी सगळं आपल्यालाच आवरायला
<laughs> हो. <laughs> आईला
सगळं आवरून
लागतं.
आवरावं
आई
द्यावं लागतं.
लागतं.
असतेच. <laughs>
वा, अनोळख या काव्यसंग्रहातली ही कविता होती आणि याच काव्यसंग्रहातल्या अजून दोन कविता आपण निवडलेल्या आहेत वाचण्यासाठी. पूर्वा, तुझ्याकडे आहेत त्या.
मी चंद्र पाहिला, चंद्र प्रथम पाहिला, चंद्र प्रथम पाहिला मामाच्या चिरेबंदी वाड्यातून, निंबोणीच्या लेकूरवाळ्या झाडातून.
वा.
तेव्हा आईनी भरवलेल्या दूधभाताला होता चांदण्याचा रंग, अमृताची चव.
<laughs>
आहा.
चंद्र पुन्हा पाहिला, चंद्र पुन्हा पाहिला आवडत्या कवितांच्या पानातून, स्वप्न भरल्या तरुण मनातून.
हं.
तेव्हा सर्वांग झाले चांदण्याने मोहरलेले झाड, चंद्रच चंद्र दाटून आले मिटल्या पापणी आड. नंतर चंद्र पाहिला तेव्हा मी होते घनगर्द रानातले तृप्त तळे, ज्यात तुडुंब फुलली होती शतदल शुभ्र कमळे. चंद्र अलगद उतरून खाली आला, चंद्र अलगद उतरून खाली आला, आपखुशीने कमळा कमळात बंदिस्त झाला.
हं.
आहा.
आणि परवा चंद्र पाहिला, आणि परवा चंद्र पाहिला, चंद्र पाहिला एकटाच फिरताना, जड पावलांनी आभाळ पार करताना. चंद्र थकलेला, खाली वाकलेला, वयाचे ओझे वाहून, ओळखीचे उदास हसला चंद्र माझ्याकडे पाहून.
वा.
आता अशी अजून एक कविता आहे, तीही चंद्रावरच आहे. चंद्र उगवून आले, चंद्र उगवून आले गेले आभाळ भरून, चंद्र उगवून आले गेले आभाळ भरून, होते अवेळी निघाले मीही माझिया घरून. चंद्र ओथंबून आले झगमगले चांदणे, चंद्र ओथंबून आले झगमगले चांदणे, झाली अवघ्या अंगांगी नवलाईची गोंदणे.
<chuckles>
चंद्र ओसंडून गेले जगे चांदण्यात न्हाली, चंद्र ओसंडून गेले जगे चांदण्यात न्हाली, अद्भुतशी इंद्रजाले मला कवळाया आली. चंद्र वितळत गेले, चंद्र वितळत गेले मन चांदण्यांचे तळे, अंतरंगी उमलले शुभ्र कमळाचे कळे, अंतरंगी उमलले शुभ्र कमळाचे कळे.
आहा. आहा.
किती गोड.
वाचू आनंदे.
ही कविता ऐकताना पटकन असं वाटलं की विज्ञानाच्या दृष्टिकोनातनं जर पाहिलं ना तर असं म्हणतात की पृथ्वीला एक चंद्र आहे, मात्र वेगवेगळ्या ग्रहांना अनेक चंद्र आहेत.
हो, अनेक आहे,
मग काही ग्रहांना 16 चंद्र आहेत, काही ग्रहांना 94 चंद्र आहेत. मला वाटतं की ही सगळी साहित्यिक मंडळी ना त्या त्या ग्रहावरची आहेत की त्यांना ते वेगवेगळेच दिसतात चंद्र.
त्या पलीकडे आहेत. <laughs>
कुसुमाग्रजांची कविता या चंद्राचे त्या चंद्राशी मुळीच नाही काही नाते, त्या चंद्रावर अंतरिक्षयानात बसून शास्त्रज्ञ मानव यांना जाता येते.
नाही काही नाते,
वा.
<laughs> आणि हा जो चंद्र आहे तो मनामनातला चंद्र आहे, तसाच तो त्यांनी टिपलेला आहे. पण त्या चंद्राची इतकी सुंदर विलोभनीय दृश्य त्यांनी आपल्याला कवितेतनं दाखवलं. आणि आता या भागाच्या सांगतेकडे येताना ही जर कविता घेतली नाही तर मला वाटतं की शांता शेळके विशेष भाग अपूर्ण नाही.
पूर्ण नाही होणार. <laughs>
म्हणजे तो जो मायेचा ओलावा आहे, त्या साध्या सुध्या व्यक्तिमत्वातला जो आपुलकी असणारं एक नातं आहे, ते सगळं सगळं असं ठासून भरलेलं आहे या कवितेमध्ये.
अगदी
ही जी पुढची कविता आहे, म्हणजे या कवितेचं नाव घेतल्यानंतरच शांताबाईंचं रसिक प्रेक्षकांशी असलेलं रेशमी नातं उलगडतं आणि त्यातनं आपण खरोखर आपल्या आयुष्यात असलेल्या एका विशेष नात्याकडे वळतो. पाहूया.
फारच गोड आहे कविता. पैठणी. फडताळात एक गाठोडे आहे, फडताळात एक गाठोडे आहे, त्याच्या तळाशी अगदी खाली जिथे आहेत जुने कपडे, कुंचा, टोपडी, शेले, शाली, त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. नारळी पदर, जरी चौकटी, रंग तिचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. पडली होती साऱ्यांच्या पाया हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्म वास, पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्म वास, ओळखीची अनोळखीची जाणीव गूढ आहे त्यास. धूर कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, धूर कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, पैठणीने या जपले एक तन एक मन. माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, शेवंतीची चमेलीची आरास पदराआडून हसली.
हा हा,
वर्षांमागून वर्षे गेली संसाराचा सराव झाला, वर्षांमागून वर्षे गेली संसाराचा सराव झाला, नवा कोरा कडक पोत एक मऊपणा आला.
पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. अहेवपणी मरण आले, आजीचे माझ्या सोने झाले. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून. मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून. मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्षे गळून पडतात, मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा. पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझे कुशल सांगा.
आहा.
पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझे कुशल सांगा.
आहा. त्यानिमित्ताने वाचू आनंदेच्या या माध्यमातून आपलेही ऋणानुबंध जुळले गेले आणि आज एक खास कवयित्री लेखिका त्यांच्या साहित्याचं अभिवाचन आपल्याला रसिक वाचकांना सुद्धा ऐकवता आलं, याचा आनंद आहेच.
अगदीच.
या भागात तुम्ही खूप छान साथ दिलीत, त्याबद्दल आपल्या दोघींचेही खूप आभार.
धन्यवाद.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंद.